अंघोळ करण्यासाठी तुम्ही साबण वापरताय का? किंवा जर साबण वापरला नाही तर आपली अंघोळ स्वच्छ होईल असं तुम्हाला वाटतंय का? मग आपले पूर्वज नक्की काय वापरत होते? मी 2018 पासून आत्तापर्यंत एकदा सुद्धा साबण वापरलेलं नाहीये. पण अरे तुझ्या शरीराचा घाण वास येतोय असं मला आत्तापर्यंत तरी कोणी म्हटलेलं नाहीये. मग काय वापरायचं? तर सकाळी साधारण 20 ग्रॅम बेसन आणि 5 ग्रॅम हळद पावडर एकत्र केली तर त्यामुळे आपलं शरीर स्वच्छ होतं. बेसन मुळातच चिकट असल्यामुळे आपल्या शरीरातली घाण दूर करतं आणि हळद ही आपल्या त्वचेवरील अनेक हानिकारक रोगजंतूंना लांब करते. म्हणून आपल्या पूर्वजांनी उटणं लावण्याची किंवा लग्न समारंभात किंवा असंख्य सौंदर्य प्रसाधनांमध्ये हळद वापरण्यासाठी सांगितलेले आहे. बेसन वापरल्यामुळे आपली त्वचा मऊ आणि तुकतुकीत होते. याचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा की बाजारात मिळणाऱ्या कुठल्याही साबणापेक्षा याचा खर्च कमी असतो. शिवाय साबणामध्ये असणाऱ्या असंख्य केमिकलमुळे आपली त्वचा रुक्ष बनतेच, शिवाय असं केमिकलचं पाणी नदीमध्ये गेल्यामुळे जमीन आणि नदी प्रदूषित होते. त्यामुळे आपण जर नैसर्गिक संसाधनांचा वापर केला तर आपली त्वचा उत्तम राहतेच, परंतु निसर्ग सुद्धा उत्तम पद्धतीने जगू शकतो. बेसन सोबत तुम्ही चंदनाची पावडर, कडुनिंबाचा पाला अशा असंख्य गोष्टी समाविष्ट करू शकता. झालंय काय की पुन्हा आपण तेच झालोय की तुझं आहे तुझं पासी परी तू जागा चुकलाशी. आपण हे कुठेतरी सगळं विसरत चाललोय, पण हरकत नाही, आपण ते पुन्हा नव्याने सुरू करू शकतो. आपल्यातले काही जण जर साबणाऐवजी इतर काही नैसर्गिक संसाधनांचा वापर करत असतील तर आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि खरंच साबणामुळे त्वचा मऊ होते का? हा प्रयोग करून बघा आणि आम्हाला कमेंट करून सांगा. धन्यवाद. आरोग्यम् धनसंपदा.